नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संगमेश्वरचा आशिष. तर मित्रांनो, आता पावसाची सुरुवात झालेली आहे, तर रानामध्ये आता रानभाज्या यायला सुरुवात झालेली आहे. तर मी, माझा भाऊ आणि काका आम्ही जात आहोत रानामध्ये रानभाज्या आणायला. चला मग तर व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, हे माझे काका आहेत आणि हा माझा भाऊ आहे. तर आम्ही आता जात आहोत रानामध्ये टाकळ्याची भाजी आणायसाठी. चला मग आता आपण जाऊया. बसा, चला हो टाकळ्याची भाजी आणायला.
ही आमच्या गावची शास्त्री नदी आहे.
तर मित्रांनो, इथे आमच्या गावची पंचायत आहे.
आणि ही आमच्या गावची सान आहे आणि बाजूला त्याच्या मारुती मंदिर आहे.
आणि हे मित्रांनो आमच्या ग्रामदेवताचं मंदिर आहे. लाकडी कशाला घेतली आता ती?
पुढे पुढे असलं मग वडायला आता. ते करिंद्याचं आहे ते. त्याची पानं अशी असतात बघा, त्याची पानं अशी असतात आणि याची पानं अशी असतात आकाराची.
हा मित्रांनो करिंद्याचा वेल आहे आणि आकूरची पानं अशी असतात. तर प्रॉपर आपल्याला वेल बघायला लागतो कोणता आहे तो, त्यानुसार आपल्याला
ते आकूर काढायला लागतात.
आकूर का काढायला लागतात. हा हा जवळ तर दाखवतो.
ह्या पुढ्यातला पण आहे, त्या पण आहे, हा पुढ्यातला मागचा आहे तो. हा पुढे हा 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 तो
काढ तरी
पकडू मी.
तो नाही.
आपण पुढे
तर इथे आपल्याला एवढे आकूर भेटलेले आहेत. तर आता आपण जात आहोत दुसऱ्या जागेवरती, दुसरी भाजी. मित्रांनो, इथे आपल्याला टाकळा ही भाजी भेटलेली आहे. तर ही सगळी भाजी आता आपण काढणार आहोत.
सुरुवात.
आपल्याला लाकूड समजत नाही, मग आपण हे काम करू शकतो ना रे पटापट.
आपण आहे ना.
तो पण आहे.
ही बघा, ही टाकळ्याची भाजी आहे.
हा जास्त कडू नसतो, थोडीच लागतो. कोवली घ्यायची असते.
इथे भाव माझा टाकळ्याची भाजी काढत आहे आणि इथे काका माझे आकूर काढत आहे.
हा ठेव धर. हा ठेव धर.
काय आहे तो आकूर?
हा
कोण?
आला आशिष.
ऊन लय आहे हो, मोबाईल तापतो, मला काय कॅमेरा बंद होऊन जातो.
थोडं थोडं कर ना. जा छत्री घेऊन ये.
राहून देता गेलं ऊन.
कुठं छत्री?
आणले आहे.
छत्री तिथेच ठेवणार नाही गाडी. पुढची भाजी बघ.
ही बघा मित्रांनो, ही फोडशीची भाजी आहे.
काय
ही आताच रुजलेली आहे, अजून मोठी नाही झालेली आहे. ह्याच्यापेक्षा पण मोठी होतात ही पानं.
टायमिंग आहे ना.
ही पण एका प्रकारे रानभाजीच आहे. इकडे खूप आपल्याला आकूर भेटला, आकूर खूप भेटला इथे.
हा 11 वरपर्यंत सगळं.
हां, इथे मित्रांनो आकराची पूर्ण खानच आम्हाला गावलेली आहे. पाहिजे तेवढे आकूर इकडे आहेत.
तर इथे मित्रांनो लागवडासाठी जंगलतोड केली जाते काजूची आणि आंब्याची झाडं लावण्यासाठी. त्या ठिकाणी आकूर खूप प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात. तर जिथे जिथे जंगलतोड केलेली असते तिथे तिथे आकूर खूप प्रमाणामध्ये येतात. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आपण एवढे आकूर काढलेले आहेत. अजून चालू आहे. माझे काका काढत आहेत अजून आकूर, त्यांच्याकडे पण खूप आहेत आकूर.
पहिले चेक करा.
काकांनी बघा एवढे आकूर जमा केलेत आणि माझ्या दादानी ह्या पिशवीमध्ये टाकलेत, ते दादानी जमा केले.
पिशवी पिशवी कुठे आहे? हो, तिकडे कुठं आमच्याकडे?
दुपारी दुपारी या.
हा.
दुपारी दुपारी देतो. भाजी ना मी देतो तुला आले ना खाली हे खाली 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 वाटोळ आहे ते.
दुपार. खाली
नर्सरी नर्सरी नर्सरी.
खाली खाली ह्याचा
हां. जावं जावं.
आपल्या काय त्या मनोजचा त्याच्याकडे काय
असलं. हां हां.
ऊन काय लागतंय?
ऊन लागलं तर पाणी जरा कमी येईल. म्हणजे बकऱ्यांना वाईट खायला मिळतं ना. म्हणजे म्हणजे मग काय शेतीतलं सगळं घालतं
निवांत
सगळे घातले.
खाली वा, खाली वा.
ठीक आहे.
त्या गावठी आहेत, यांना काय होत नाही.
हा मागचा काढा. हा इथे किती आहे बघा.
हा हा बारीक.
हां,
पुढं.
किती म्हटलं रे? काय रे, किती जायचं म्हटलं?
काय काय एक एक तास गाड्या लवकर झाल्यात बोलतो तो.
किती जायचं म्हटलंय? किती वाजता असते?
3ची आहे तर 2ची झाली असेल बोलतो. त्याच्यावर टायमिंग नाही लिहिला आहे, त्याला जाऊन आता विचारायला लागेल.
1 वाजता निघालो की जातोय बरोबर. हा, तिकीट काय काढायची नको, काय नको तुला.
नाही, मोदक घ्यायचे तो गणेश कृपामध्ये मोदक घ्यायचे.
काय बोलायचं ते?
ऊन पण एकदम कडक ऊन आलेलं आहे. छत्री घेऊन उभा आहे आणि मग उन्हामध्ये भाज्या काढत आहेत. रान भाज्या खावा, घाम निघेपर्यंत खावा. टाकळ्याची भाजी, आकूरची भाजी, फोडश्याची भाजी.
बेटर गेले
तर एवढी आपल्याला टाकळ्याची भाजी पिशवीवरून भेटलेली आहे. आणि याच्यामध्ये या दुसऱ्या पिशवीमध्ये आकूर आणि थोडे कलमाचे आंबे पडलेले आपल्याला भेटलेले आहे.
थोडे कलमाचे आंबे.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी जात आहोत.
बाजू झालेली आहे, आता आम्ही जात आहोत.
ॲक्च्युली ऊन खूप आहे, अजून भाजी काढायची होती पण ऊन खूप असल्यामुळे आम्ही आता घरी जात आहोत. तर व्हिडिओला इकडेच एंड करतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.